मी का तुम्ही? चला बा, गाय चप द्यायचा तर तपास नाही आणि बायकोच्या ताब्यात हे नामक हे तमक हे. चला माऊली घरी.
काय बाई, फोन आला. बाई, बसले बाई. हॅलो, हा आई आहे का?
बरी का ग बाई? हा, मी काय म्हणते, हा ये ना मग आमरस खायला.
आमरस काय आला का? आता काय माहिती बाई, ते काय म्हणतात काय माहिती.
हा सांग ना पाहुण्याला, म्हणा बोलिलंय आई ना आमरस खायला. या मग आज आमरस करू. हा तो बापाला आंबे आणायला होते मी.
हा ते आले रिचे मग मी. हा.
मी आवरून ठेवते, ये लवकर. हा बरं बरं, हा ठेवू का?
हे नाटक चालू आहे का? हातात मोबाईल, बसायचं, काम धंदे नाही का काही?
अहो काम चालू होतं.
कोणतं काम चालू होतं तो?
अहो ते शेण झाडून केलं जनावरा खालचं, आत्ताच आले ते, आईचा फोन आला म्हणून आले मी.
आईचा फोन आलता का?
हा.
काय म्हणे?
आमरस खायला या म्हणे.
तुम्हीच का म्हणा ते आमरस कोंबडं झोंबडं असतं तर मग ठीक आहे बा, मग जातो माणूस.
अहो मी काय म्हणते ऐका ना.
तू काय म्हणती ते मला ऐकायचं नाही. मी म्हणलं ना नाही जायचं तर नाही जायचं. या आमरस आणि फेमरस खायला पळत असतात कुठे.
अहो मी काय म्हणते ऐका ना.
काय नको म्हणू तू.
अहो ते कपड्याचं.
अ माऊली, अरे काय व्हायचं कोण चालला भाऊ? ते आज तू तो पाहिला नाही माणसाला, काय भानगड, काय काय चालू आहे?
तुमचं काय चाललंय?
अरे पाण्याचं आहे ना जरा, हे लावून राहिलो इथं, बारे बिरे लावितो ना.
ए घरचं टेन्शन डोक्याला उगा काय इथं? एक तर सकाळ धरून पुडी नाही खायला.
अरे का म्हणून टेन्शन घेतो माऊली?
अहो का म्हणून टेन्शन घेतो म्हणजे काय?
काय झालं, काय काय झालं काय ते पण?
आता लग्न होऊन काय लई दिवस झाले का लगे माहेरला पळायचं, लगे आला फोन या आमरस खायला. असं आमरस बिमरस खायला जातात का?
अरे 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 वैतागू नको, वैतागू नको, वैतागू नको, वैतागू नको.
कोंबडं बिमडं असलं तर ठीक आहे. काय माहित नको काय नाही राव.
अरे उलट तो मोठ्या पानानं फोन आहे. अरे आमरस खाली गेल्यावर तुला कपडे यावं लागेल त्यांना.
हा
हा कपडे यावं लागेल, तो नवीन लग्न झालेलं आहे ना.
ते मला घेते का?
घेणार म्हणजे त्यांना लाज का लोकांच्या घ्यावंच लागत नाच थोडंच आहे.
असं आहे का?
मग जगाच्या हिरे थोडंच आहे ते, लोक नाव ठेवते नाही घेतले ते ना कपडे तर.
नक्की घेतेतच का?
अगदी काय काय आणखी काय तो काय म्हणणं आहे?
पाहुणे मी काय म्हणतो ऐका ना.
बोला ना.
हो गाडीची चावी द्या ना.
मोटरसायकलची मागच्या वेळेस तो काय केलं माऊली, अख्खं पेट्रोल संपवलं भाऊ, आणि 30 रुपयाचं पेट्रोल टाकून आणलं.
हा ना
आणि 30 रुपयाच्या पेट्रोल मध्ये मग गाडी तिथपर्यंत रस्त्याला त्या आमच्या पवाराच्या घरापर्यंत नाही घेत ती.
पाहुणे, अहो 40 रुपयाचं टाकीतो पाहुणे, पण गाडी द्या राव तुम्ही आता.
4-4 दिवस लावित राव तू.
अहो 4 दिवस कुठं सासूरवाडीला राहतोय का मी?
पाण्याची पंचायत होती मेवाली परत. हा पण लवकर आता तो कसं आहे महत्वाचं आहे म्हणून.
द्या चावी, द्या चावी, द्या चावी. हा लगेच लगेच येतो, लगेच येतो, द्या.
हा जरा हवा बिवा चेक कर गाडीची जरा.
हा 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 वय कपडे बिपडे घेते, मला माहितीच नव्हतं राव.
हा.
येऊ गे, येऊ गे, अरे इकडे ना.
हा आले आले.
आवरलं नाही का तो?
जायचं का?
अरे जायचं म्हणजे काय, मी तुला म्हणलो नाही का मग अशी जायचं म्हणून?
बर.
अरे मी काय नाही म्हणेन का, माझ्या सासू सासऱ्याने एवढं मोठेपणाने आमरस खायला बोलवलंय.
हा हा लगेच आवरीते ना.
हा या बाई चावी पण घेऊन आलो पाहुणे ते शेजारी नाही का, ते देता नव्हते भाऊ, ते माणूस 30 रुपयाचं पेट्रोल टाकीता म्हणे.
हा का?
म्हणलं 40चं टाकीन, पण जाऊ चला बरोबर.
हा अच्छा करते, लगेच जाऊ आपण.
अरे काय ते चहा पशी काय नव्हतं राव. अरे ते कपडे मस्त पैकी 2000चा कोटच ओढितो आता. हे चान्स तीनदा तीनदा नाही येत, एकदाच येतो. 2000चा कोट वाढल्याशिवाय राहायचंच नाही. अरे काय राव चहा यायचा आहे भाऊ, चाल ना.
आले आले.
उचलू शेण.
नका उचलू, राहू दे, मी उचली ते. जा तुम्ही आंबे घेऊन या. धरा मोबाईल.
हे असे काम काही सांगती तुम्हाला आणि मग घडीत म्हणते का हे करता आणि ते करता आणि काही करीत नाही ते करीत नाही.
आता काही काय पोरगी, अहो पोरगी यायची, आंबे घेऊन या वा. जा, मी उचली त्याची आणि पळा.
बरं बरं, असं काहीतरी काम सोपं सांगत आहे मला.
हा तुम्ही सोप्या कामावरच राहा.
अरे अरे दे ना पैसे न पिशी, पैसे नाही न पिशी नाही न आण आंबे, आण लवकर.
अहो ते पिशवी नाही का बाजारची, त्याच्यात एक पिशवी आहे, त्याच्यात दुसरी पिशवीत पिशवी आहे, त्याच्यात पैसे 60 रुपये जा घेऊन 2 किलो आंबे घेऊन या.
अय पिशीत पिशी इनबिन 60 रुपये म्हणे, पिशीत पिशी मला सापडत नाही, सापडून दे चाल. 2 किलो आंबे न पिशीत पिशी 60 रुपये ठेवलेत.
पिशवीत होते ना पैसे घ्यायचे ना.
अरे आण तू,
आणि ते बाबा तुमचं लय अवघड आहे बाई.
आण लवकर.
काय बाई यांचं लय अवघड आहे, इथं ठेवले म्हणलं पैसे. अगं बाई याच्यात होते ना 60 रुपये का घेतले माय आधी, घ्यायचे नाही म्हणा मला विचारले. हा बाई सापडले, धराव पैसे घेऊन जा. सगळं हातातच लागत यांना, सगळं आईचं लागत माणसाने. खरं ही पिशी आणि हे पैसे, 2 किलो आंबे आणा आणि उरले 10 रुपये तर हे घेऊन या, बेसन पीठ आणा, पिठलं करता येईल. हवे पिशी, लवकर या, पोरगी आत्ता येईल.
अरे मम्मी दे ना का 10 रुपये.
अरे बाबा एखादं गिरायक लागू दे, तुला 10 रुपये देते. बोनी नाही सकाळची. चल.
मावशी
हा आंबे भाऊ घ्यायचे का आंबे?
काय केलंय?
अहो वहीन कमी जादा आंबे तर पाहा एकदा
देव पावला भो, लय लांब चाललो होतो आंबे आणायला.
घ्या.
कशी काय रेची आता?
अहो गावरान आंबे भाऊ, हे काय रे कायचे आंबे, लोक गावरान खायचं विसरले आता.
हा ना,
गावरान खायचा रोगराई येत नाही.
काय किलो आहे?
हे 50 रुपये किलो आहे, 40 रुपयानेच देऊ.
अहो हिशोब हिशोबाने द्या ना, 2 किलो घेतो ना.
अहो हिशोबानेच आहे भाऊ, घ्या 40 रुपये किलोने घ्या गावरान आंबे.
30 नाही द्या, 2 किलो घेतो, 2 किलो 30 नाही द्या.
30चा नीसचा जमान राहिला का?
अहो द्या, हो द्या ना.
आम्हाला परवडत नाही भाऊ 30 ना.
अहो माझ्या बायकोनं 60 रुपये दिले मला.
अहो शेतकऱ्याची लय फजिती होऊ राहिली, 10 आणि 20 विकायचा माल आहे का ह्यो?
द्या द्या द्या, 2 किलो द्या मला, 2 किलो द्या.
अहो 40 ना तरी घ्या भाऊ.
अहो द्या द्या मावशी, हो द्या हो.
बरं जाऊ द्या, 35 द्या, 5 रुपयाकडे काय पाहता, गरीबाचे लेकरं बाळ खात्यात.
बरं बरं द्या द्या.
घ्या घ्या घ्या. अहो 4-2 वाढव टाकीन भाऊ, 4-2 वाढव टाकीन, पण 35 नका व्हायना द्या.
हा हा हा
झाले 2 किलो.
चाले.
हा झाले. 10-5 वाढव द्या.
हा देतो देतो,
हे लेकराला खाय प्यायला नाही काही, अजून 10 द्या.
पुढच्या वेळेस देईन 10 रुपये.
10 रुपये राहिले तुमच्याकडे,
हा राहिले, राहू दे राहू दे, पुढच्या वेळेस देईन मी.
द्या बरं का नक्की पुढच्या वेळेस.
हा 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 हा
चाल भाऊ, झालं काय का व्हायना गिराईक.
10 रुपये दे, 10 रुपये दे.
धर बाबा तुला बी 10 रुपये लागत आहे. इथं माणसाला खाय प्यायला नाही, इथं गिराईक लागा ना.
आपलं काम झालं. 60 रुपये मध्ये 2 किलो आंबे घेतले. चला आता घरी.
अगं बाई लय लवकर आले आंबे घेऊन.
इथंच भेटले आंबे.
इथं वाटण भेटले का? कोण होतं आंब्यावालं?
हा मावशी वाटे त्या
हा का? हो अहो हे तर हिरवेगार आंबे.
आंबेचे ना मग हिरवेगार, त्याला काय होतं, रस झाला म्हणजे बस झालं.
हा गावरान आंबे काय नाही बाई?
हा गावरान आहे.
मग बहीण चांगला आंबरस. चला गाडी घ्या पुढं, मग जाऊ द्या करा घेऊ द्या उरकून, पोरगी येईन आता.
पटकन आवर. कोट घ्यायचा आहे आता मस्त पैकी. 4000चा कोट घेतो आता. बस बरं पटकन, उशीर झालाय.
गाडीत वळून घ्या. हा बसू द्या.
काय रस्ते?
कस काय, बरं आहे का?
हा बरं आहे बा.
बरं का बाबा?
बरं बरं, हा बरं आहे, बरं एकदम बरं आहे.
तुमचं बरं आहे का?
ए पाणी आण.
आले का बाई?
हा बरं आहे. तुम्ही बरं आहे का?
बरं आहे का? हा बरं.
लयच रस्ते खराब राव तुमच्या तिकडे.
घ्या जावई पाणी तुम्हाला देत होते बा.
हा
पुढे लावा जावई गाडी. आहे खुर्ची टाका पाहुण्याला बसायला. त्यांचं लय अवघड आहे बा.
या जावाई.
काय झालं का बरं नाही?
नाही काय नाही, थोडंफार आहे.
ते दिसलं नाही अंधारात घर. आता मला दिसायला कमी झालं म्हणा. बस बाई मी तर अहो, हिला काहीतरी घ्या ना बसायला. ओ पाहुण्याला नाही खुर्ची टाका बसायला. बस बाई याच्यावर बसा बस पाहुण्या, बस बाई.
काय नाही काय नाही, खुर्च्या काढच्या. बस बस बस.
हा बस तुम्ही.
अहो पाहुण्या, अहो मोड काय झालं?
काय हो?
आता जाऊ द्या नीला इकडं फेकून द्या ना कुठं.
अहो नेबर खुर्ची. ओ बस आहे, उठायला चिखला पाणी. ओ पाहुण्याला ती चटाई टाका,
कायम कायम तीस तीस नवी नवी म्हणू म्हणू.
चटाईवर बसा.
बसा बसा बसा
जाऊ जाऊ नका रागू, पाहुणा लय गरम डोक्यात बा.
बसा बसा,
बसा.
बसा बसा
मी बसतो खुर्चीवर.
मागच्या वेळेस पाहुणे घेऊन आला, ते पाहुणे देखत मला ही खुर्ची टाकली.
बसा बसा.
इज्जत आहे का नाही सासूरवाडी?
आता घेते ना दुसरी, जाऊन द्या, बसा आता.
नवी घेऊ.
बसा खाली. अगं बाई
कस काय पाणी पाऊस तुमच्याकडे मग?
चांगलं.
घरात पाणी घुसलं, इतका पाऊस झाला आमची तर.
बाई मी कधी स्वयंपाक करते, पाहुण्याला भूक लागली जणू.
काय नाही काय नाही, भूक नाही लागली.
आमरसन ते करते मी.
मी पण येते आई स्वयंपाक करू लागायला. बसा दोघ जण तुम्ही.
चल बाई हा लगेच करते.
लवकर करा. मग काय चाललं बाकी?
काय नाही, बरं चाललंय.
तिकडून चक्कर मारून येऊ.
कुठून?
हे काय ऐकून येऊ चक्कर मारून. चला.
चला.
काय दिसना अंधारामध्ये आमरस करायचा. ही बाहेर पटांगणात करू उजेडाला.
हा ना.
बरं चाललंय बाई तो वाला.
हा बरं आहे ना. अगं अशी काय चिवडू राहिली?
अगं मग कसं करते गावाकडे असंच आमरस करीत येत बाई.
अगं आमच्याकडे असं नाही करीत, मिक्सर मध्ये करतेत.
मग कसं करते तुमच्याकडे?
त्यांनी जर पाहिलं ना ते खायचे नाही.
काय वाटायचं त्याला? आमच्या इकडे काय ते मिक्सर फिक्स असंच करतात गावाकडे. गोड झाला का?
अगं चाटू नको, त्यांनी पाहिलं तर खायचे नाही ना.
गोड झाला का नाही पाहत होते मी, असंच करीत असते. गोड झाला का नाही पाहतात.
अरे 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 अरे, हे असं असं कोणतं आमरशी हे सगळं चिवडू चिवडून चाटून चाटून चाललंय. आपल्याला नाही खायचं बाबा हे.
पाहुणे हो, बरं झालं पाहुणे आले. घे बरं बाई तुम्ही दोघं जण जेवून, आम्हाला काय आमरस खायचा नाही, झालेला आहे आमरस आता.
बस तुम्हाला वाढून आणतो.
मला आहे ना भूक नाही, तुला माहिती आहे ना घरून किती जेवून निघलो.
खाल्ले असते तर बरं झालं असतं ना बाया.
नाही भूक नाही मला.
अरे तू खाय ना भाऊ, अरे एवढ्या मेहनतीने केलंय त्यांनी.
पाहुणे हो, तुम्ही खान दोन चार घास.
अहो मी जेवून आलेलो आहे, खरोखर पोटभर जेवलो का रे?
कधी हो?
अरे हा म्हण ना, चिवडू चिवडू घेतलेलाच खाय चावरू घालती काय मला?
हा बाई जेवण नाही करत मग एखादा गालात आमरस तरी प्या.
हा
हा
मी काय म्हणतो, अहो नका मला, मी जेवलोय राव पोटभर.
हाय आम्ही जेवून यायले, भुका नाही. चला कपडेच घ्यायला मग जाऊ मग.
चला बर,
जाऊ मग कपडे घाल. चला चला बरं आवराला.
चला. हा चला
ओ चला बरं पटकन
चला बर.
हा चला चला.
चला पटकन, दुकाना बंद होऊन जाते आणि कपडे घ्यायचे त्यांना. पाहुणा तर आपल्या पुढे पळू राहिलेत, लयच गडबड झाली पाहुण्याला तर. चला चला पटकन चला, दुकाना बंद होत्या.
जाऊ दे जाऊ दे, जाऊ आपण.
हा, चला घ्या वडा.
अरे दुकान तर बंद आहे.
अगं बाई पाहुण्या कपड्याचं दुकान तर बंद आहे हो.
हेच दुकान होतं ना?
हा येत होतं पण ते तर बंद आहे. दिवस माळाला आता कोणते दुकान उघडे राहायचे बाई.
जाऊ.
पळून.
हा ए बस ना, बसेलच आहे का?
बसायला ना मी.
हो, पळून. बरं, बसू दे ना.
अहो हे पण बंद आहे.
बाई बाई, अहो, पाहुण्या हे पण बंद आहे हो दुकान.
अहो सासूबाई दुकान बंद आहे,
हा ना आता काय करता?
अंधार पडायला लागला. आता बघ दुसरं आहे का?
आता पाहू दुसरं चला पुढं असलं तर, नसलं तर मग काय घरी जावं लागतं काय काय नु. चला.
ते भेटत नाही काय ना मला आता. चल बस झालं, बस झालं. अरे बापरे,
या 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 या.
अगं बाई पाहुण्या तर लई गडबड झाली.
दाखवा बरं कपडे.
बाई बाई हा.
काय घ्यायचंय? घ्या बा साड्या त्या नवीन आणल्या आमच्या दुकानामध्ये बर का.
पांढरा शर्ट दाखवा, जीन्स पॅन्ट दाखवा.
अहो तुम्ही थांबा, त्यांना बोलू द्या आधी. बाया माणसाला काय घ्यायचं ते घेऊ द्या, इथं लेडीज शॉप आहे.
हिला साडी दाखवा भारीतली जरशी.
बरं बरं बरं, साडी घ्यायची का? हा पा, ही 900 रुपये साडी आहे.
म्हणजे माणसाचे कपडे आहे का नाही?
अहो माणसांची नाही, इथं लेडीज दुकान आहे.
अहो, पाहुणे हो, बाया माणसाचे कपडे आता दुकान आपण पाहिलं ना, दुकान कुठं उघडाय का?
कोट कोट आहे का कोट?
अहो कोट नाही, त्यांना घेऊ द्या आधी. 900 रुपये साडी पहा, कमी जादा करून देऊ, घेऊ घ्या.
घ्यायची का बाई तुला?
दुसरा कलर पाहिजे का?
चांगले असते ते.
साधे साधा ड्रेस.
अहो ड्रेस नाही, गडी माणसाचे कपडे नाही इथं, जेंट्स नाहीये. हा ही साडी बघा, ही घ्या. हा या साड्या पसंत करा.
घ्यायची का बाई साडी?
हा घ्या.
चांगली आहे. पाहुणे हो, आता चला तुम्ही घरी, तुम्हाला पैसे देते मी, दुकान उघडे नाही. हे बाया माणसाचे कपडे सगळे इथं, पैसे द्या बरं.
काहीच नाही का गडी माणसाचं?
अहो तुमच्या जोगा तुम्ही लय बोलता हो. हा हे घ्या आणि तोंडाला लावा आणि गप्प बसा, एवढंच आहे आमच्या दुकानात तुमच्या जोगा.
घ्या मग आता तेवढं का ना. धरा
तेच महत्वाचं आहे, फाटके कपडे घाला पण मास्क चांगला लावा.
हे पैसे घ्या तुम्हाला कपडे घ्यायला 200 रुपये. ते तुमच्या घरी गेले का दुकान उघडलं कपडे घ्या. पुरीला साडी घेतली आता, धरा हे पैसे.
अहो बन्याला अंडर पॅन्टी आहे का?
अहो त्या सुद्धा नाही, लेडीज दुकान आहे, लेडीज शॉप कळतं का तुम्हाला?
चला इथून.
पैसे घ्या पाहुणे, पैसे घ्या. पोरीला साडी घेते, तुम्हाला कपड्याला पैसे घ्या. धरा 200 पॅक करून द्या आम्हाला.
बरं बरं.
आमच्या पोरीला पसंत आली. चाल बाई चल, चला.
चला आता.
अहो तुम्हाला मास्क दिला ना मी, आमच्या दुकानात फक्त जेंट्सला मास्कच भेटतं, दुसरं काही नाही इथं.
हा चल बाई, द्या पॅकिंग करून ती साडी.
बर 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 बर.
चला चला.
आलो होतो 4000चा कोट घ्यायला, दिले 200 रुपये.
उतरून पाहुणे हो खाली.
तू काय उतरली खाली? खाली काय उतरायचं?
मग मग राखलं वाटतं.
नाही नाही, आम्हाला जायचंय. उतर बस, पिशवी घे आपली.
अगं बाई एवढ्या अंधार कोण अंधार कुठं?
अहो लय अंधार झाला ना.
अंधार होऊ नाही तर काही हो, माझा इथं अपमान झालेला आहे.
ना.
पाहुणे हो,
4000ची 2000 साड्या घ्या तुम्हाला ना, तुमच्या लेकीला बरं चालत, आणि आम्हाला 200 रुपये का?
जावई हो जावई, माझं ऐकता का?
अहो
अंधारा पंधराचं पोरीला कुठे घेऊन जाता?
काय अंधार बिंधार काही नाही होत, गाडीला उजेडी माया.
पाहुणे हो, अहो दुकान उघडं ना, तुम्ही पाहिलं का नाही? तिथं काय साडी घ्यायची होती का तुम्हाला? हा
मग 200 रुपये देता का?
हा, मग तेवढेच राहिले.
धरा हे तुमचे 200 रुपये. 200 रुपये चप्पल तरी येते का?
अगं बाई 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 साडी,
ए, बस म्हणलो ना.
हा बस.
बाई साडी तरी नेसून जाय.
हा.
जाऊ मी घेऊन जाते मी आता.
साडी बिडी काय नको घेऊ, साडी घेऊ नको, साडी दी माग.
अहो पण आंध्रा पंधराचं चांगलं नाहीये.
हा अरे मला कपडे नाही आणि तुला काय, तुला लय आनंद झाला का?
अहो आम्ही आमच्या लेकीला घेतली. पाहुणे हो रागू नका, दुकान उघडला का तुम्हाला भारी शेरवानी घेऊ.
ते आम्ही संगच घेऊ, चालणार नाही ते.
हा.
राहू द्या राहू द्या.
घेते साडी.
अगं बाई साडी घेऊन जाय पाहुणे.
हे नाही का?